नमस्कार, basic maths with प्रणालीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण सध्या परिमेय संख्या शिकत आहोत. आज आपण परिमेय संख्यांची तुलना कशी करायची, त्यातली लहान कोणती, मोठी कोणती, हे कसं ओळखायचं हे शिकणार आहोत. तर आपण सुरू करूया. त्यापूर्वी एक रिव्हिजन. जर सात आणि चार मध्ये कोणती मोठी असते? ही मोठी असते. हे बघा, हे मोठे साईन आहे, जिकडे मोठं असेल तिकडे हे तोंड मोठं असलं पाहिजे. ठीक आहे. आता वजा दोन आणि पाच यातली मोठी कोणती आहे? पाच आहे. का? कारण एक फार सिंपल आहे, सगळ्या धनसंख्या या सगळ्या ऋणसंख्यांपेक्षा मोठ्या असतात. संख्यारेषा तुम्ही बघितली आहे ना, ही संख्यारेषा आहे आपली. संख्यारेषेच्या उजव्या बाजूला असलेल्या संख्या ह्या डाव्या बाजूच्या संख्यांपेक्षा कधी मोठ्या असतात. त्यामुळे बघा इथे एक येणार ना, मग एक पेक्षा दोन मोठा आहे, वजा एक पेक्षा शून्य मोठा आहे आणि वजा दोन पेक्षा वजा एक मोठा आहे. ठीक आहे, ही संख्यारेषा लक्षात ठेवायची, म्हणजे तुम्हाला लहान मोठा लहान मोठेपणा समजायला एकदम सोपं जातं. आता इथे वजा तीन आणि वजा सहा असेल, त्यातली कुठली मोठी संख्या असणार आहे? वजा तीन असणार आहे. का? कारण ऋण संख्येमध्ये उलट असतं. धनसंख्यांमध्ये जी मोठी दिसते ती मोठी असते, म्हणजे सात, सात ही मोठी आहे ना चार पेक्षा. इथे काय असणार? वजा सात आणि वजा चार असलं असतं तर वजा चार मोठी असली असते. हे तुम्हाला माहित आहे. माहित नसेल तर वर दिसत असलेल्या लिंकवरती जाऊन तुम्ही ते शिकून घ्या. हे कळलं तुम्हाला? हे पण कळलंय. आता आपण अपूर्णांकांमध्ये बघूया. कारण अपूर्णांकांचा जरी मोठेपणा आपल्याला ठरवताना वेगळा गुणाकार करावा लागत असला तरी जेव्हा चिन्ह येतं तेव्हा हेच नियम तिकडे अप्लाय होणार आहेत. आता काय आहे? सात छेद चार आणि दोन छेद तीन. आपण आधी पण अपूर्णांकांची तुलना शिकलेलो आहोत. तर त्यामध्ये काय असतं ना, जेव्हा तुम्हाला समान छेद असतात तर तुम्हाला अपूर्णांकांची तुलना करणं अगदी सोपं असतं. कारण काय असतं, जेव्हा छेद समान असतो तेव्हा तुम्हाला फक्त अंशांमध्ये कोण लहान आणि कोण मोठा एवढं बघून ठरवायचं असतं. आपण आता इथे छेद समान नाहीयेत, त्यावेळी काय करायचं, आपण छेद समान करून घ्यायचे. त्याला आपण समच्छेदीकरण बोलतो. आपण समच्छेद करून घेऊया. कसं करणार आपण? ह्या अपूर्णांकाला दुसऱ्याच्या छेदाशी आणि दुसऱ्या अपूर्णांकाला पहिल्याच्या छेदाशी गुणायचं. आता सात छेद चारला आपण काय करणार? तीन ने गुणणार. मग तो अपूर्णांक काय बनणार? एकवीस छेद बारा बनणार. आता ह्याला काय करणार आपण? दोन छेद तीनला आपण चार ने गुणणार. मग किती अपूर्णांक बनणार? हा आठ छेद बारा बनणार. मग ह्या अपूर्णांकांना आपण रिप्लेस करूया नवीन अपूर्णांकांनी. काय आलं काय आलं बघा, दोघांचे पण छेद समान झाले. आता अंश बघायचे. अंश कोणाचा मोठा आहे? एकवीस छेद बाराचा अंश मोठा आहे, म्हणजे हा अपूर्णांक या अपूर्णांकापेक्षा मोठा आहे. कळलं हे तुम्हाला? आता हे क्रॉस व्हेरीफाय करायचं असेल तर एक ट्रिक लक्षात ठेवा, आपल्याला पूर्णांक सुद्धा अपूर्णांक माहित आहेत. इथे बघा, हा तीन छेद तीन पेक्षा कमी आहे, म्हणजे ह्याची जी व्हॅल्यू आहे ती एक पेक्षा कमी आहे, बरोबर? आणि सात छेद चार आहे, म्हणजे याची व्हॅल्यू एक पेक्षा मोठी आहे, म्हणजे ऑब्व्हियसली हा मोठा असणार आहे. हे नसेल कळलं तर सोडून द्या, फक्त तुम्हाला क्रॉस व्हेरीफाय करण्यासाठी सांगत आहे की तुम्हाला बघता क्षणी देखील कळलं पाहिजे. स्टेप तर तुम्हाला करायचीच आहे, तुम्हाला गणित सोडून दाखवायचं तर आहेच, पण कधी कधी सिली मिस्टेक होते की एखादा गुणाकार चुकला ना, एखादा एखादा आकडा इकडे इकडे झाला, पण तुम्हाला बघून कळलेलं असलं की अरे हाच मोठा आला पाहिजे शेवटी, हे तुम्हाला माहित आहे. मग जर तो नाही आला तर तुम्हाला कळणार की इथे काहीतरी गडबड झालेली आहे. म्हणून तुम्हाला क्रॉस व्हेरिफिकेशनची मेथड शिकवून ठेवलेली आहे. आपण दुसरा अपूर्णांक बघूया. हे तर बघा, आता आपण शिकलो की जेव्हा एक धन आणि एक ऋण संख्या असते तेव्हा धनसंख्या कधीही मोठी असते. तिथे काहीच करावं लागणार नाही. मग आता तुम्ही उत्तर तुम्हाला जर समजा प्रश्नपत्रिकेमध्ये दोन मार्कांना हा प्रश्न आला तर तुम्ही काय करणार, फक्त साईन दाखवून मोकळं होणार का नाही, इथे खाली लिहायचं, कारण सगळ्या ऋणसंख्या ह्या सगळ्या धनसंख्यांपेक्षा लहान असतात, म्हणून या प्रश्नातील अकरा छेद आठ ही संख्या वजा पाच छेद नऊ पेक्षा मोठी आहे. आता अशी गणितं करताना तुम्ही चिन्ह बाजूला ठेवून आधी गुणाकार करू शकता, म्हणजे समच्छेदीकरण. कसं करणार, आठ आणि तीन ला आपण पाच ने गुणणार ना. असं करून आपल्याला जे अपूर्णांक मिळतात त्याला आपण काय म्हणतो, सममूल्य अपूर्णांक म्हणतो. विसरला नाहीत ना. आणि वज आणि चार छेद पाच ला कशाने गुणणार आपण, तीन ने गुणणार. किती झाले, बारा छेद पंधरा झाले. म्हणजे काय झालं, हे चाळीस छेद पंधरा आलं आणि हे बारा छेद पंधरा आलं. आता ह्याच्या पुढे तुम्ही दोन मेथड करू शकता. म्हणजे कसं, तर बघा हे चाळीस छेद पंधरा आहे, मी इथे पण लिहून घेते म्हणजे तुम्हाला कळेल मी काय सांगते. ही पद्धत एक असणार आहे, ही पद्धत दोन असणार आहे. तर इथे तुम्ही सरळ वजा साईन लावा, हे लावा तुम्ही, ठीक आहे. तुम्हाला माहित आहे की वजामध्ये कसं असतं, उलट असतं, म्हणजे एक पेक्षा दोन मोठा असतो, पण तेच आम्ही दोघांना वजा चिन्ह लावलं तर वजा एक हा वजा दोन पेक्षा मोठा असतो, कारण तो संख्या रेषेवरती वजा दोनच्या उजव्या बाजूला आहे. आता इथेच त्याप्रमाणे काय असणार, वजा चाळीस मोठं असणार की वजा बारा मोठं असणार, वजा बारा मोठं असणार. झालं, एवढं आपण दाखवलं. इथे तुम्ही लिहून लिहायचं, ठीक आहे, की ऋण बारा ही ऋण चाळीस पेक्षा मोठी आहे. इथे काय करू शकता तुम्ही, आधी धन आहे असं समजून सोडवा सोडवा म्हणजे धनामध्ये काय येणार, चाळीस छेद पंधरा मोठं येणार ऑब्व्हियसली. हे असं दाखवलं की इथे लिहायचं धनसंख्येचा लहान मोठेपणा ठरवण्याचा जो नियम आहे तो ऋणसंख्येमध्ये उलटा होतो, म्हणून इथे वजा साईन लावायचं आणि तेच अपूर्णांक पुन्हा लिहून हे साईन फक्त उलट लिहायचं. झालं. आता आपण तीन प्रकार बघितले बघा, दोन्ही संख्या धन असताना, एक संख्या ऋण, एक संख्या धन असताना कसं करायचं आहे, आणि दोन्ही संख्या ऋण असताना कसं करायचं आहे. कळेल तुम्हाला? दोन दोन धन असताना तर सोपं आहे, तुम्हाला कळेल कोणती संख्या मोठी कोणती संख्या छोटी आहे. एक ऋण आणि एक धन असणे सगळ्यात सोपी टाईप आहे, सोपा टाईप आहे, कारण त्याच्यामध्ये धनसंख्या नेहमी मोठ्या असणार. जेव्हा दोन ऋण असणार ना तेव्हाच तुम्हाला फक्त थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं, आणि ते पण कसं दूर करायचं, एक तर तुम्ही तिला पूर्ण धनसंख्या समजून सोडवा आणि नंतर ते साईन फक्त उलटं करा, किंवा ऋणसंख्येचा नियम लक्षात ठेवायचा की ते उलटं असतं आणि त्याप्रमाणे ते साईन द्यायचं. ऋणसंख्येला आपल्याला एवढा कारभार करावा लागतोय, तर धनसंख्यांमध्ये एक ट्रिक आहे ते आपण आता शिकूया. आता हे दोन्ही काय धन अपूर्णांक किंवा धन परिमेय संख्या म्हणा, तर आपल्याला ते एक ट्रिक आहे समजण्याची की तुम्हाला तो मगाशी सांगितलं समच्छेदीकरण करण्याचं वगैरे ते न करता पण आपल्याला सांगता येतं कसं. तर समजा हे दोन अपूर्णांकांना मी काय करते, ह्याला ए आणि बी लिहिते, ठीक आहे, आणि ह्या झाला सी बाय डी. मी काय केलं, फक्त रिप्लेस केलं अंकांना लेटर्सने, बाकी काय केलं नाही मी. तर काय करायचं, इथे नियम काय सांगतो, ह्यांचा गुणाकार आणि ह्यांचा गुणाकार करतो आपण. ए आणि डी चा गुणाकार आणि इथे काय झाला, बी आणि सी चा गुणाकार झाला समजा. तर ए आणि डी चा गुणाकार हा जर बी सी पेक्षा लहान असेल तर ए छेद बी पण सी छेद डी पेक्षा लहान असतो. कळलं तुम्हाला? पुन्हा काय, पुन्हा सांगते. हा ए बाय बी आहे आणि हा सी बाय डी आहे. अशा वेळेला जर समजा मी ह्यांचा गुणाकार केला तर ए डी आणि बी सी हे काय केलं, ए आणि डी चा गुणाकार, बी आणि सी चा गुणाकार. तर हे गुणा हा गुणाकार ह्याच्यापेक्षा लहान असेल तर इकडचा अपूर्णांक पण ह्याच्यापेक्षा मोठा असतो. जे जर हा गुणाकार ह्याच्यापेक्षा लहान असेल तर ह्या साईडचा अपूर्णांक पण ह्या अपूर्णांकापेक्षा लहान असतो. सेम वे इथे पण तसंच जातं की समजा ह्यांचा मी गुणाकार केला, आता या वेळेला समजा जर इकडचा ह्या बाजूचा गुणाकार जर ह्या बाजूच्या गुणाकारापेक्षा मोठा असेल तर या बाजूचा अपूर्णांक इकडच्या अपूर्णांकापेक्षा मोठा असतो. मी तुम्हाला क्रॉस व्हेरीफाय करून दाखवते. आता ह्यांची पण तुलना करूया, समच्छेदीकरण करूया. दोन दोनला दोन गुणिले चार येणार आहे, त्यामुळे मी हा अपूर्णांक बदलत नाही. इथे काय येणार, दहा छेद चार येणार, बरोबर. म्हणजे कुठला अपूर्णांक मोठा येणार, हा अपूर्णांक मोठा येणार. हे आपलं नॉर्मल गणितासारखं झालं. आता ही आपली पहिली पद्धत होती. दुसरी पद्धत काय आहे, हे नियम आहेत. तर आपण ह्या नियमाप्रमाणे करून बघूया. काय सांगितलं, ए आणि डीचा गुणाकार म्हणजे तीन गुणिले दोन करायचं आणि बी गुणिले सी म्हणजे पाच गुणिले चार करायचं. आता बघा इथे उत्तर येतं, इथे सहा येणार, इथे वीस येणार. मग सहा आणि वीस मध्ये कोण मोठा आहे, हे मोठा आहे, म्हणजे इकडचा अपूर्णांक मोठा असला पाहिजे. आला का मोठा? येस. समजलं तुम्हाला कसं केलं? मी तुम्हाला फक्त क्रॉस व्हेरीफाय करून दाखवते की हे कसं येतं. आता इथे पण बघा, जर मी नॉर्मल पद्धतीने करायचं म्हटलं पहिल्या पद्धतीने तर काय येणार, समच्छेदीकरण करून घ्यावं लागेल. म्हणजे आपण ह्याला पाच ने गुणणार ना पूर्ण अपूर्णांकाला, पस्तीस छेद पंधरा येणार आणि ह्याला तीन ने गुणणार, सहा छेद पंधरा येणार. म्हणजे कुठला अपूर्णांक मोठा येणार, हा येणार, कारण इथे अंश मोठा आहे. आता ह्या पद्धतीने करून बघूया. ए आणि डीचा गुणाकार सात पाच पस्तीस आणि सी आणि बीचा गुणाकार बेत्रिक सहा. इकडे मी काय केले, सात गुणिले पाच केले आणि इथे दोन गुणिले तीन केले. ह्या फॉर्मॅटमध्ये करते ना मी. आता पस्तीस आणि सहा मध्ये कोण मोठा आहे, पस्तीस मोठा आहे. आला हा अपूर्णांक मोठा. झालं हे प्रूफ. तुम्हाला कळलं नियम कसे वापरायचे आहेत. आणि अर्थातच ज्या वेळेला ए आणि डी चा गुणाकार आणि सी आणि बी चा गुणाकार सेम असतो त्यावेळेला हे अपूर्णांक पण काय असणार, सेमच असणार. तर ही एक ट्रिक आहे किंवा नियम म्हणा. ह्या नियमाप्रमाणे गेल्यानंतर पण तुम्हाला दोन संख्यांमधला लहान मोठेपणा ठरवता येऊ शकतो. आता बघा आपण या थेअरीमध्ये ना एक अपूर्णांक टाकून बघूया, वजा आणि अधिक वाला. आता हे आहे आणि एक छेद चार घेतलं, ठीक आहे. आता आपण ह्या प्रकारे गुणाकार करून बघूया. वजा दोन गुणिले चार काय येणार, वजा आठ येणार, तीन एके तीन येणार. मोठं कोण येणार, हे येणार, कारण ही धनसंख्या आहे. इथे पण आपण हेच केलं असतं ना. झालं हे तुम्हाला समजतं मी काय करते, तुम्हाला फक्त मी हे कसं आलंय सांगते. तर आपण काय केलं, फक्त इकडच्या अंशाला इकडच्या छेदाने गुणतो, इकडच्या अंशाला दुसऱ्या छेदाने गुणतो आणि मग त्या गुणाकारामधून पण आपल्याला लहान मोठेपणा ठरवता येतो.
तसं म्हटलं तर सिंपल आहे, लक्ष देऊन केलं, प्रॅक्टिस केली तर आणखीनच सोपं होऊन जाईल. तर परिमेय संख्यांतील लहान मोठेपणा कसा ठरवायचा हे आपण बघितलेलं आहे. तुम्हाला समजलं नसेल, अजूनही गोंधळ होत असेल तर मला कमेंट्समधून सांगा, मी तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही सराव संच सोडवून बघा, नाही समजलं, कुठलं उत्तर नाही कळलं तर मला विचारा. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही लाईक केलं तर मला खूप छान वाटतं, त्यामुळे नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनाही हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.